परभणीमधील सर्वात मोठं रक्तदान शिबिर. दरवर्षीप्रमाणे यंदाही परभणी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येत आहे. हे शिबिर अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र, शिवाजीनगर, परभणी यांच्या वतीने आयोजित केले जात आहे. आज आपण एक खूप महत्त्वाचा आणि समाजोपयोगी विषय घेऊन आलो आहे, रक्तदान. कोण रक्तदान करू शकतो, त्याचे फायदे काय आहेत आणि या संबंधी पसरलेले गैरसमज, हे सगळं आपण आज जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर कोण रक्तदान करू शकतो? रक्तदान कोण करू शकतं हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. 18 ते 65 वयोगटातील आरोग्यदृष्ट्या तंदुरुस्त व्यक्ती, ज्यांचे वजन किमान 50 किलो आहे आणि ज्याला कुठलाही संसर्गजन्य आजार नाही, असे रक्तदान करू शकतात. ही एक सुरक्षित, सोपी आणि अत्यंत आवश्यक प्रक्रिया आहे. रक्तदानाचं महत्त्व. रक्ताचे महत्त्व अपघात, शस्त्रक्रिया, कर्करोग अशा गंभीर परिस्थितीमध्ये लक्षात येते. पण यासोबतच थॅलसेमिया रुग्णांसाठी रक्तदान अत्यावश्यक आहे. थॅलसेमिया ही एक अनुवंशिक रक्तविकार आहे, ज्यामध्ये रुग्णांना दर 2 ते 3 आठवड्यांनी रक्त चढवावे लागते. अशा रुग्णांसाठी नियमित रक्तदाते म्हणजे जीवनाचा आधार असतो. एक युनिट रक्त 3 जणांचे प्राण वाचवू शकतो. म्हणूनच रक्तदान हे जीवनदान आहे. रक्तदानामुळे केवळ इतरांचे प्राण वाचत नाहीत, तर आपले स्वतःचे आरोग्यही सुधारते. जसे की हृदय निरोगी राहते, शरीर नवीन रक्त तयार करतं, शरीरातील लोहाचं प्रमाण संतुलित राहतं आणि सर्वात महत्त्वाचं एक मानसिक समाधान मिळतं की आपण कुणाचं तरी आयुष्य वाचवलं आहे. तर रक्तदानाबाबत अनेक गैरसमज समाजात आजही पसरलेले आहेत. जसे की रक्तदानाने शरीर कमजोर होतं. वस्तुस्थिती काय? शरीर काही तासांतच पूर्ववत होतं. आणखी एक गैरसमज, महिलांनी रक्तदान करू नये. पण वस्तुस्थिती काय आहे? जर हेमोग्लोबिन योग्य असेल तर महिला देखील सुरक्षितपणे रक्तदान करू शकतात. आणखी एक गैरसमज म्हणजे वारंवार रक्तदान धोकादायक आहे. आणि वस्तुस्थिती काय आहे? दर 3 महिन्यांनी पुरुष आणि 4 महिन्यांनी महिला रक्तदान करू शकतात. पूर्णपणे सुरक्षित आहे. तर आता वेळ आहे तुमच्या पुढाकाराची.
जवळच्या रक्तपेढीमध्ये किंवा शिबिरात नाव नोंदवा. मित्रमैत्रिणींनाही प्रोत्साहित करा. सोशल मीडियावर माहिती शेअर करा. आपलं रक्त म्हणजे कुणासाठी तरी जीवनरेषा असू शकते. तसेच दरवर्षीप्रमाणे यंदाही परभणीमध्ये सर्वात मोठं रक्तदान शिबिर आयोजित केलं जात आहे. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र, शिवाजीनगर, परभणी यांच्या वतीने हे शिबिर होणार आहे. चला, आपण सर्वजण एकत्र येऊन या पुण्य कार्याचा भाग होऊया. आजच ठरवा, मी रक्तदानच बनणार, मी रक्तदानच बनणार. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा विसरू नका. श्री स्वामी समर्थ.